नमस्कार प्रेक्षक हो, आयुष्यात प्रत्येक जण सुख आणि समाधानाच्या शोधात असतो. आपल्याकडे असलेल्या परंपरागत श्रद्धा, व्रत, उपवास आणि तीर्थयात्रा यांच्या माध्यमातून आपण सुखाची, शांतीची अपेक्षा करतो. पण कधीकधी या सगळ्यांनंतरही संकट कमी होत नाहीत आणि प्रश्नांचा गुंता सुटत नाही. आज आपण अशाच एका कुटुंबाच्या संघर्षाचा आणि त्यानंतर संत रामपालजी महाराज यांनी दिलेल्या सद्भक्तीमुळे झालेल्या प्राप्तीचा प्रवास जाणून घेणार आहोत. प्रेक्षक हो, मोनिका कट्टे, गोंदवले बुद्रुक, सातारा येथील साधिका यापूर्वी महाराष्ट्रातील पारंपरिक भक्तीमध्ये रमत होत्या. महालक्ष्मीचे उपवास, खंडोबाची यात्रा, नवरात्रातील देवीचे पूजन, कुलस्वामी ज्योतिबाची आराधना आणि पंढरपूरच्या वारीत त्यांचं जीवन गुंतलं होतं. दोन हजार आठ मध्ये त्यांचा परिवार कबीरपंथीय भक्तीमध्ये होता. त्यांच्या आयुष्यातील दुःख आणि संकट काही दूर होत नव्हती. शारीरिक त्रास, मानसिक अशांती, आर्थिक अडचणी आणि मूल नसल्याचं दुःख त्यांच्या परिवारावर होतं. या सगळ्यातून सुटण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. पण ज्या दिवशी त्यांच्यापर्यंत संत रामपालजी महाराजांचं भक्ती सौदागर संदेश हे पुस्तक पोहोचलं, त्या क्षणी त्यांना काहीतरी अद्भुत घडणार असल्याचं जाणवलं. त्या पुस्तकाने त्यांच्या जीवनाला वेगळं वळण दिलं. प्रेक्षक हो, सद्गुरू रामपालजी महाराजांच्या नामदीक्षेनंतर त्यांच्या आयुष्यात कोणते चमत्कार घडले, त्यांना मूल कसं झालं आणि जन्मावेळी आलेल्या गंभीर अडचणींवर सद्गुरू रामपालजी महाराजांच्या असीम कृपेमुळे कशी मात झाली, त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या जीवनावर काय परिणाम झाला, हे सगळं जाणून घ्या आजच्या या खास संवादामध्ये. प्रेक्षक हो, चला ऐकूया मोनिका कट्टे यांचं प्रेरणादायी प्रवास त्यांच्या स्वतःच्या शब्दात.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
मोनिका कट्टे.
आपण कुठून आलात?
गोंदवले बुद्रुक, जिल्हा सातारा ये येथून आलो आहोत.
आपला व्यवसाय काय आहे?
व्यवसाय ऑनलाईन सेंटर, नेट कॅफे हे आमचे शॉप आहे, याच्यामध्ये काम करते.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा दहा एप्रिल दोन हजार दहामध्ये घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर मी मार्गशीर्ष महिन्यातले देवीची महालक्ष्मीचे उपवास करायची. माझे वडील वारकरी होते, पंढरपूरला जायचे. मल्लवडी आणि म्हसवडचा नाथ खंडोबा येथे जाऊन पण यात्रेला जात असो, तो पण ते पण भक्ती करत असत. त्याच्यानंतर म्हसवडची यात्रा असायची, गणेश उत्सव साजरा करत होतो. नवरात्रमध्ये देवीचे उपवास करत होतो नऊ दिवस, ते पण भक्ती करत होते. त्याच्यानंतर कुळस्वामी कोल्हापूरचे ज्योतिर ज्योतिबा, तिथे जाऊन पण प्रत्येक वर्षी तिथे यात्रा असायची चैत्र महिन्यामध्ये, तिथे जाऊन यात्रा हे यात्रा करत होतो. त्याच्यानंतर माझं लग्न झालं दोन हजार आठमध्ये. नंतर सासरी आल्यानंतर सासू सासरे आणि मिस्टर कबीरपंथी हे याच्यामध्ये भक्ती करत होते, तर त्यांच्यासोबत मी पण ते भक्ती करत होती. मी नामदीक्षा घेतली नव्हती, पण त्यांच्यासोबत कबीरपंथामधली जी साधना होती ते मी करत होती.
ताई, जसं आपण सांगत आहात की आपण पूर्वीपासूनच भक्तिमार्गात होतात, आपल्या महाराष्ट्रामध्ये जी पारंपरिक भक्तिसाधना आहे ती भक्तिविधी आपण करतच होतात. त्याचप्रमाणे आपले जे पतिदेव आहेत त्यांनी कबीरपंथाशी संलग्न होते ते आणि त्यांनी कबीरपंथाकडनं मा नामदीक्षा घेतली होती, तर आपण सुद्धा तीच भक्तिविधी करत होतात. तर मला असं विचारायचं आहे की संत रामपालजी महाराज हे सुद्धा एक कबीरपंथाची शिकवण देतात, ते सुद्धा कबीर साहेबांचं ज्ञान सांगतात. तर आपण असं असताना ते जु जुना जो कबीरपंथ आहे तो सोडून संत रामपालजी महाराजांच्या शरणात आपण कसे काय आलात?
ज्यावेळी आम्ही कबीरपंथी भक्ती करत होतो त्यावेळी ती भक्ती करूनही भरपूर शारीरिक, मानसिक, भूत प्रेत बाधा, आर्थिक सर्व त्रास व्हायचे. तेव्हा आम्हाला मूल बाळ काही नव्हते. आणि न ज्यावेळी भगतजींनी आम्हाला एका भगतजींनी आम्हाला एक बुक दिलं, भक्ती सौदागर सं संदेश. हे बुक भेटल्यानंतर ते बुक आम्ही वा वाचन केलं. वाचन केल्यानंतर ते भगतजी म्हटले, सतलोक आश्रम बरवाला इसारला सत्संग आहे, चला. ते बुक वाचल्यानंतर आम्ही सतलोक आश्रम बरवाला इथे गेलो. जायच्या वेळी एवढे संकट आले की घरातील लोक म्हणायची जायचं नाही, का तर त्यांचा पूर्ण कबीरपंथामध्ये दृढ विश्वास होता सासू सासऱ्यांचा, त्यामुळे ते सासू सासरे म्हणायचे जायचे नाही. पण ज्यावेळी भगतजींनी आम्हाला नेलं त्यावेळी आम्ही मुंबईमध्ये ट्रेनमध्ये पोचलो, बसण्यासाठी गेलो. त्यावेळी आमच्या घरी आमची म्हैसच दूध देत नव्हते. तर सासू सासऱ्यांचा फोन आला की परत या तिथून माघारी जाऊ नका पुढे. पण त्यावेळी एक प सद्गुरू रामपालजी महाराजांची दीक्षा न घेता त्यांचं नाव घेतलं आणि ट्रेनमध्ये बसलो. त्याच्यानंतर संध्याकाळी फोन आले की ठीक आहे, म्हैसने दूध दिले, जावा पुढे. आणि तिथून पुढे आम्ही सतलोक आश्रम बरवालामध्ये पोहोचलो. तिथे पोहोचल्यानंतर तीन दिवसाचा सत्संग होता, तो ऐकला आणि तिसऱ्या दिवशी मी आणि माझ्या पतीने नामदीक्षा घेतली.
ताई, जसं आपण सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचे जे भक्ती सौदागरा संदेश हे पुस्तक आपल्याला संत रामपालजी महाराजांच्या एका अनुयायांनी दिलं, त्या पुस्तकातलं ज्ञान आपण ग्रहण केलं आणि तात्काळच संत रामपालजी महाराजांच्या सत्संगाला आपण बरवाला येथे गेले आणि त्यांचं ते ज्ञान आपण समजून संत रामपालजी महाराजांची आपण नामदीक्षा घेतली. तर ह्या नामदीक्षेमुळे आणि ह्या सद्भक्तीमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
सद्गुरू रामपालजी महाराजांची नामदीक्षा दोन हजार दहामध्ये घेतल्यानंतर सद्गुरू रामपालजी महाराजांच्या दयेने मुलगी झाली. जन्माच्या वेळी माझ्या शरीरामध्ये ब्लड कमी होतं आणि डॉक्टरांनी सांगितले की तुमचे शिजर करावे लागेल आणि शिजर करण्यासाठी पण ब्लड खूप कमी आहे, तर तुम्हाला ब्लड भरावे लागेल. तर त्यावेळी सद्गुरू रामपालजी महाराजांना प्रार्थना केली आश्रममध्ये आणि परमात्मांनी सांगितले की परमात्मा दया करतील. त्यावेळी सात पॉईंट चार रक्त ब्लडमध्ये माझं शिजर झाले. डॉक्टरनी सांगितले की शिजर जरी झालं तरी तुम्हाला ब्लड भरावे लागेल, पण सद्गुरू रामपालजी महाराजांच्या दयेने ते शिजर माझे त्या तेवढ्या कमी ब्लडमध्ये पूर्णपणे सक्सेस झाले, रक्त भरावे लागले नाही. पहिल्या कबीरपंथामध्ये असताना त्या गुरूंनी सांगितले की तुमचा वंश वाढणार नाही. त्याच्यानंतर दोन हजार पंधरामध्ये एक मुलगा झाला मला. त्यावेळी पण माझे असंच माझ्यावरती संकट आले की मुलगा जन्माच्या वेळी माझ्या पायाची नसेला झटका बसला आणि ती नस दबली. त्यावेळी डॉक्टरने सांगितले की पायाने तुम्हाला चालता येणार नाही, पण सद्गुरू रामपालजी महाराजांच्या दयेने प्रार्थना केल्यानंतर परमात्मानी सद्गुरू रामपालजी महाराजांनी सांगितले की परमात्मा दया करतील. तो पाय माझा एका महिन्यामध्ये बरा झाला. आज मी सर्व जगासमोर उभे आहे परमात्मांच्या दयेने.
जसं आपण सांगत आहात की सद्गुरू संत रामपालजी महाराजांच्या दयेने आणि त्यांच्या सत्साधनेमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झालेत. तर ह्या अनुषंगाने आपण आपल्यासारखे जे आपल्या मैत्रिणी आहेत, त्याचप्रमाणे जे आपले नातलग आहेत, जे आप्तेष्ट आहे आणि जो भक्त समुदाय आज आपल्याला टी व्ही चॅनल्समधून आपला जो प्रोग्राम बघत आहेत, त्या सर्वांना उद्देशून आपण काय संदेश द्याल?
बंदी छोड सद्गुरू रामपालजी महाराजांच्या दयेने मी प्रार्थना करते की हा मनुष्य जन्म फक्त एकदाच भेटतो. परमात्मांची वाणी आहे, मनुष्य जन्म दुर्लभ आहे, मिले न वारंवार, तरवसे पट्टा तूत गए बहुर न लागता डार. तर त्यांना मी प्रार्थना करते की हा मनुष्य जन्म ही भक्ती अशी आहे की पूर्ण जगामध्ये पूर्ण परमेश्वर फ ही एकच साधना आहे, हे परमेश्वर एकच आहे. पूर्ण जगामध्ये हे यांची बराबरी कोणी करणार नाही. अशी पूर्ण सद्भक्ती कुठे जगामध्ये गेले तरी कुठेच भेटणार नाही, अशी ही साधना आहे. तुम्ही पण ही साधना घ्यावी, तुमच्या जीवनाचं कल्याण करून घ्यावे, तुमच्या जीवनाचा उद्धार ह्या भक्तीनेच होईल. पूर्ण जगामध्ये अशी भक्ती सद्भक्ती कुठेही नाही.
ताई, जसं आपण सांगत आहात की आज पृथ्वीच्या पाठीवर संत रामपालजी महाराज जी सद्भक्ती देतात, त्या भक्तीशिवाय कुठलीही अन्य भक्ती अशी नाही की ज्यामुळे आपल्याला आपल्या जीवनाचं कल्याण होऊ शकतं किंवा आपण मोक्षाला प्राप्त होऊ शकतात. तर ह्या अनुषंगाने जर एखाद्या साधकाला जाणवलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावी, तर तो साधक किंवा ती व्यक्ती सद्गुरू रामपालजी महाराजांची नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजांचे सर्व विविध चॅनेलवरती सत्संग येतात, त्याच्या त्याच्या खाली नंबर दिले जातात, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून ही नामदीक्षा तुम्ही घेऊ शकता.
या नामदीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतील?
ह्या नामदीक्षासाठी एकही रुपया मोजावे लागत नाहीत. ही नामदीक्षा पूर्ण निशुल्क निशुल्क दिली जाते आणि त्याच्याबरोबर नामदान मंत्र करण्यासाठी जी सामग्री दिली जाते ती पण निशुल्क असते.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.